नमस्कार, Shilpa's kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण South Indian style lemon rice याची रेसिपी पाहणार आहोत. खूप सोपी आणि झटपट ही रेसिपी होते. तुम्ही मुलांच्या लंच बॉक्समध्ये पण देऊ शकता आणि तुम्ही सकाळी नाश्त्याला पण ही रेसिपी बनवू शकता. आमच्या इथं तर ही रेसिपी सर्वांनाच खूप आवडते. मुद्दामून भात ठेवून ही रेसिपी करायला सांगतात. त्यासाठी लागणारं साहित्य असं आहे. ह्या दोन मी सुक्या लाल मिरची घेतलेल्या आहेत, सात ते आठ हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, एक लेमन आणि मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, दोन कढीपत्त्याच्या काड्या आणि हे अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक चमचा चणा डाळ आणि एक चमचा उडीद डाळ, आवश्यकतेनुसार जिरे आणि मोहरी छोटा चमचा. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई चांगली गरम झाल्याच्या नंतर यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. प्रत्येक पदार्थाला फोडणी छान बसल्यावरच त्याची चव वाढते, हे तुम्ही लक्षात ठेवा. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आपण यामध्ये छोटा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे पण चांगले तडतडले आहेत. त्यामध्ये मी ह्या दोन सुक्या मिरच्या मधून कट करून टाकत आहे आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे. आणि त्याचसोबत आपण जी हरभरा डाळ आणि चणा डाळ जी घेतली होती ती टाकायची आहे. आणि हे सर्व आपल्याला एक ते दोन सेकंद तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. परतल्याच्या नंतर यामध्ये मी शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाण्याला पण आपण हलकंसं परतून घेऊ. त्याचसोबत आता यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची पण टाकलेली आहे आणि याला पण चांगलं परतवल्याच्या नंतर त्यामध्ये आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांद्याला आपल्याला जास्त परतून घ्यायचं नाही की जो लाल होईपर्यंत, त्याचा हलकासा कलर चेंज झाला की बस तिथपर्यंतच आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं आहे. कांद्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे. हा भात आपण रात्रीचा उरलेला आपण वापरत आहोत, त्यामुळे भात शिजवताना आपण मीठ टाकतो, त्या हिशोबानेच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर मी अर्धा चम्मच मीठ टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करा. आणि त्यासोबत मी छोटा चम्मच हळद पण टाकलेली आहे. आणि हा तुम्ही भात बनवा, खूप छान लागतो आणि सर्वांनाच खूप आवडतो हा भात. आणि मी भात रात्रीचा आहे हा, ह्याला चांगला मोकळा करून घेतलेला आहे आणि आता हा भात आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. हे मसाले आपले चांगले परतलेले आहेत. आता यामध्ये परतल्याच्या नंतर हलकंसं त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपण फोडणीचा भातही म्हणू शकतो. आपण समजा भात जर जास्तीचा उरला तर आपल्याला प्रश्न पडतो की आता याचं काय करायचं, तर तुम्ही या पद्धतीने बनवा. मॉर्निंगला हा नाश्ताही होऊन जाईल आणि तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये पण देऊ शकता. खूप छान आणि खूप असा टेस्टी हा राईस लागतो. आमच्या इथं हा सर्वांना खूप म्हणजे खूप आवडतो. मुद्दामून आम्ही रात्री भात जास्त ठेवून हा मॉर्निंगला ही रेसिपी आम्ही बनवतो. एवढा आमच्या इथं सर्वांना हा भात आवडतो. मिक्स झाल्याच्यानंतर यामध्ये मी एक आपण सुरुवातीला जे मी लेमन दाखवलं होतं त्याचा रस यामध्ये टाकून घेत आहे. आणि लेमनचा रस टाकताना लक्षात असू द्या की त्याची बी नाही पडली पाहिजे. जर ती दाताखाली आल्याच्यानंतर चव बिघडते, कडवट लागते ती. त्यासाठी रस पिळल्याच्या नंतर आता आपण राईस पूर्ण छान असा मसाल्यामध्ये परतून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व असं छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्याच्या नंतर हे पहा, आपला lemon rice तयार झालेला आहे. छान असा मोकळा सुटसुटीत असा आपला रेम lemon rice किंवा फोडणीचा भात तयार आहे. आता याला तुम्ही सर्व करा. तुम्ही याला लंच बॉक्समध्ये द्या. यासोबत तुम्ही दही किंवा कांदा, काकडी काही तुम्ही सर्व करू शकता. खूप छान लागतो हा भात. आणि ह्याला एक आता छान आपण अशी एक वाफ काढूया आणि त्याच्यानंतर यावर आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ही तुम्हाला आवडली का नाही. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि त्यासोबत सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मी आता हे मुलांच्या लंच बॉक्समध्ये त्यांना देत आहे आणि त्यासोबत नाश्त्याची पण मी प्लेट तयार करत आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा आणि मस्त राहा, खात राहा, Shilpa's kitchen पाहत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.